राज्यामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे. मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये ज्या शेतकऱ्यानं कापूस व सोयाबीन पिकाचं उत्पादन घेतलेलं आहे अशा शेतकऱ्यांना दहा हजार रुपये अनुदान देणार असल्याची घोषणा मागच्या काही दिवसापूर्वी सरकारने केली होती आणि तसा जी आर देखील काढलेला होता. मात्र या योजनेमध्ये बदल करण्यात आला असून अनुदानाची रक्कम ही वीस हजार रुपयापर्यंत वाढवण्यात आलेली आहे. तसा जी आर देखील राज्य सरकारने जारी केलेला आहे आणि त्या जी आरमध्ये नेमकं काय काय म्हटलेलं आहे आणि कशा पद्धतीनं शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. शेतकऱ्यांना अनुदान वितरणासंदर्भातच्या कार्यपद्धतीची स्पष्टता देण्यासाठी सरकारने तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय जी आर जारी केलेला आहे. या जी आरद्वारे शेतकऱ्यांना अनुदान मिळवण्याची पूर्ण प्रक्रिया स्पष्ट करण्यात आली आहे. शेतकऱ्यांमधील गोंधळ दूर करण्याची सरकारने हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या मागणीनुसार अनुदान देण्याचा निर्णय घेतला असून यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आता अनुदान मिळण्याची प्रक्रिया कशी करावी लागणार आहे ते देखील सरकारनं या जी आरमध्ये सांगितलेलं आहे. या शासन निर्णयानुसार कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आता अनुदान मिळवण्यासाठी के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. शेतकऱ्यांनी त्यांच्या संपूर्ण नाव, आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक व बँक खाते क्रमांक इत्यादीची माहिती सहमतीपत्रामध्ये भरून ती संबंधित कृषी सहाय्यकाकडे जमा करावी लागणार आहे. ज्या शेतकऱ्यांचे सामायिक क्षेत्र आहे त्यांना देखील त्याचे सामायिक क्षेत्रधारक शेतकऱ्यांची माहिती सहमतीपत्रामध्ये भरून द्यावी लागणार आहे. या सहमतीपत्राची नोंद तालुका कृषी अधिकारी कार्यालयात केली जाणार असून शेतकऱ्यांच्या पात्रतेची खातरजमा केली जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांचा आधार क्रमांक सहमतीपत्रात भरलेला असेल त्यांची आधार क्रमांकाची खातरजमा केली जाईल. तसेच ई पीक पाहणी पोर्टलवर शेतकऱ्यांची नावे नोंदणी केलेली आहे का याची तपासणी केली जाणार आहे. या प्रक्रियेद्वारे पात्र शेतकऱ्यांची निश्चिती केली जाणार आहे. सामायिक शेतकरी आणि लघु शेतकरी यांना त्यांच्या पिकाच्या क्षेत्रानुसार अनुदान दिले जाणार असून या शेतकऱ्यांना आता वीस हजार रुपये अनुदान मिळणार आहे. या नव्या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. ज्या शेतकऱ्यांच्या कापूस आणि सोयाबीन पिकाचे क्षेत्र दोन दोन हेक्टर आहे त्यांना एकूण वीस हजार रुपये अनुदान मिळणार आहे. सरकारने यापूर्वी काढलेल्या जी आरमध्ये फक्त दहा हजार रुपये अनुदानाची मर्यादा केलेली होती, परंतु आता ही मर्यादा वाढून प्रत्येक हेक्टर पीक क्षेत्रासाठी पाच हजार रुपये करण्यात आली आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मदत होणार आहे. राज्य शासनाने कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. यापूर्वी अनेक शेतकऱ्यांमध्ये अनुदान वितरणाबाबत संभ्रम निर्माण झाला होता.
कृषी अधिकाऱ्यांना देखील कोणत्या शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे, ते कसे मिळणार आहे याबाबत स्पष्टता नव्हती. परंतु या शासन निर्णयानुसार अनुदान वितरणाची संपूर्ण प्रक्रिया स्पष्ट करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना अनुदान मिळवण्याकरिता आधार क्रमांक पी एम किसान आणि नमो किसान योजनेसाठी के वाय सी केल्यास पुन्हा के वाय सी करण्याची गरज नाही. फक्त ज्या शेतकऱ्यांची के वाय सी झालेली नाही त्यांची के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. शेतकऱ्यांसाठी सुविधा कोणकोणत्या असणार आहेत? शासन निर्णयाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अनुदान वितरणासंबंधीची संपूर्ण माहिती मिळणार आहे. त्यासाठी राज्य सरकारने एक वेब पोर्टल विकसित केले आहे, जिथे या संबंधाची माहिती नोंदवली जाणार आहे. तसेच तालुका कृषी अधिकारी कार्यालयामार्फत शेतकऱ्यांच्या संमतीपत्राची नोंदणी केली जाणार आहे. ग्रामपंचायत कार्यालयातून गावच्या शेतकऱ्यांना याद्या उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. राज्य सरकारच्या या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आधार प्रमाणीकरण, के वाय सी प्रक्रिया आणि अनुदान वितरणाची स्पष्टता माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार आहे. तसेच शेतकऱ्यांमध्ये गोंधळ निर्माण झालेला होता तो दूर होणार आहे. शेतकऱ्यांना त्याच्या पात्रतेसाठी आवश्यक त्या सर्व प्रक्रिया पूर्ण करण्यास मदत होणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये कापूस आणि सोयाबीन पिकाचं उत्पादन घेतलं होतं, अशा शेतकऱ्यांना योग्य भाव न मिळाल्यामुळं शेतकरी अडचणीत होते आणि त्यामुळं सरकारने आता या शेतकऱ्यांना अगोदर दहा हजार आणि आता नवीन आलेल्या जी आरमध्ये वीस हजार रुपयापर्यंत अनुदान देण्याचं ठरवलं आहे. ज्या शेतकऱ्यांचं कापूस व सोयाबीन पिकाचं उत्पादन घेतलेलं आहे अशा शेतकऱ्यांना आता लवकरच हे अनुदान मिळणार असल्याचं जाहीर करण्यात आलेलं आहे. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.